नमस्कार, मी Dr Snehal Kulkarni आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम ज्या लोकांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि नक्कीच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आजचा आपला टॉपिक आहे स्थौल्य अर्थात ओबेसिटी आणि ओबेसिटीमुळे उद्भवू शकणारा हार्ट अटॅक. ओबेसिटीमुळे हार्ट अटॅक कसा उद्भवतो याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आता कोणत्या व्यक्तीला जाड म्हणावं, कोणत्या व्यक्तीला स्थूल म्हणावं, याच्या डायग्नॉसिसपर्यंत कसं पोहोचावं त्याचे काही क्रायटेरिया आहे, आधी ते जाणून घेऊया. आपण सर्वांनीच BMI विषयी ऐकलेलं असेल. BMI अर्थात बॉडी मास इंडेक्स. आता हे बॉडी मास इंडेक्स काय आहे, तर तुम्हाला जर का ओबेसिटीच्या डायग्नॉसिसपर्यंत पोहोचायचं असेल तर एक छोटंसं कॅल्क्युलेशन करावं लागणार. त्या कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त दोन गोष्टी लागणार आहेत, ते म्हणजे तुमची हाईट आणि तुमचं वेट. हा आहे त्याचा फॉर्म्युला आणि या फॉर्म्युलानुसार तुम्ही तुमचं BMI calculate करू शकता आणि या व्हॅल्यूजनुसार तुम्हाला हे लक्षात येईल की तुम्ही स्थूलतेमध्ये मोडतात की तुमचं वेट तुमच्या हाईटनुसार योग्य आहे किंवा तुमचं वेट हे कमी आहे. या डायग्नोसिसपर्यंत तुम्ही येऊ शकता. आता वळूयात उपाययोजनांकडे. उपाययोजना करताना ओबेसिटीसाठी जर का काही उपाययोजना करायच्या असतील तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुमचा आहार. तुमचा आहार असा असला पाहिजे की जो ह्या प्रकोपित झालेल्या किंवा दूषित झालेल्या कफाला अधिक प्रकोपित किंवा दूषित करणार नाही. थोडक्यात काय, तर लो फॅट डाएट असला पाहिजे, तुमच्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी असलं पाहिजे आणि आयुर्वेदानुसार अगदी बेसिक सांगायचं झालं तर मधुर, अम्ल, लवण या तीन रसांचं म्हणजे गोड, आंबट आणि खारट या तीन चवींचे पदार्थ कमीत कमी प्रमाणात खाल्ले गेले पाहिजे ओबेसिटी मॅनेज करताना, ज्यामुळे तुमचा जो दूषित कफ आहे तो अधिक दूषित होणार नाही आहे, ती कंडिशन अजून खराब होणार नाही, ही इथे स्टॅबिलाइज होईल. आता ही झाली स्टॅबिलायझेशनसाठी. पण ओबेसिटीला कमी करण्यासाठी काय करू शकतो, तर नक्कीच त्यासाठी तुम्ही वेगवेगळे असे आयुर्वेदिक हर्ब्स आहेत ते घेऊ शकतात. पण त्यात महत्त्वाचं आहे आवला, जे एक अँटीऑक्सिडंट आहे आणि तुमच्या ओबेसिटीमुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स उद्भवू देणार नाही. त्याचबरोबर तुम्ही फेन्युग्रिक सीड अर्थात मेथीदाणे घेऊ शकतात, तेही तुम्हाला ओबेसिटीसाठी हेल्पफुल ठरू शकतात. या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरगुती जेवणामध्ये वेगवेगळे बदल करून ओबेसिटीला ट्रीट करू शकतात. आहारामध्ये फायब्रस डाएट अधिक प्रमाणात असला पाहिजे. थोडक्यात काय, तर तुमच्या आहारामध्ये तुम्ही सॅलडचा यूज भरपूर असला पाहिजे, फ्रुट्स भरपूर असले पाहिजे, rather than any other kinds of fast food and all those spicy foods. So या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे एक्सरसाइज. नक्कीच एक्सरसाइज खूप महत्त्वाची असते, पण ती सुरुवात करताना अगदीच जास्त स्ट्रेसफुल पद्धतीने सुरुवात करायची नाही आहे. जर का तुम्हाला एक्सरसाइजची सवय नसेल तर सुरुवात अगदी प्रायमरी लेवलला करायची आहे. दिवसातून अर्धा तास फक्त पायी चालायचं आहे, हे अगदी बेसिकली तुम्ही करू शकता.
जर का सवय नसताना अचानक एक्सरसाइज स्टार्ट केली आणि हेवी एक्सरसाइज केली तर नक्कीच त्यामुळेही तुम्हाला हृदयविकार उद्भवू शकतो, कारण त्यामुळेही तुमच्या हृदयावर ताण येऊ शकतो. म्हणूनच अशा पद्धतीने कुठलीही हेवी एक्सरसाइज न करता तुम्हाला तुमच्या हृदयाचा विचार करून एक प्रॉपर आणि बेसिक एक्सरसाइजपासून सुरुवात केली गेली पाहिजे. या पद्धतीने डाएट आणि एक्सरसाइजनुसार तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये मॉडिफाईड केलं, तुमची लाईफस्टाईल जरा मॉडिफाईड केली की ओबेसिटी तुम्ही अगदी इझिली ट्रीट करू शकता. त्यासाठी कुठल्याही इतरत्र गोष्टींची किंवा मेडिसिनची गरजही लागणार नाही. आणि त्या व्यतिरिक्तही जर का मेडिसिनची गरज भासत असेल, यावरही तुमची जर का ओबेसिटी मॅनेज होत नसेल तर नक्कीच don't forget to DM me for consultation. मी कॅप्शनमध्येही डिटेल्स दिलेले आहेत ज्यासाठी तुम्ही कन्सल्ट करण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमच्या प्रकृतीनुसार विविध प्रकारचे मेडिसिन्स देऊन, जे आयुर्वेदिक असणार आहे नक्कीच, सो या पद्धतीने आपण मेडिसिन्स देऊन प्लस डाएट प्लॅन आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन या तिन्ही गोष्टींच्या सहाय्याने तुमची ओबेसिटी ही नक्कीच कंट्रोल होऊ शकते. धन्यवाद.